रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. आज नांदगाव येथे जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय नांदगाव आज दिनांक 1 मे 2025 रोजी सन 2003 ते 4मधील वर्गाच्या माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन समारंभ विद्यालयात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री एस. आर. पाटील सर, अध्यक्ष म्हणून श्री अनिल पाटील सर, अमोल पवार दुसाने सर व कैलास तात्या रौंदळ तात्या यांच्या प्रमुख उपस्थितीत सुमारे 35 विद्यार्थी हजर राहून स्नेहसंमेलन समारंभ साजरा केला. तब्बल 21 वर्षांनी एकत्र भेट झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनंजय पवार यांनी केले. कार्यक्रमासाठी प्रमुख नियोजन दीपक शिरसाट, समाधान शिर्के, वसंत जगताप व इतर सर्व यांनी कार्यक्रम साजरा करण्यासाठी योगदान दिले. कार्यक्रमाला उपस्थित मित्रपरिवार खालीलप्रमाणे: दीपक शिरसाट, समाधान शिर्के, प्रकाश चव्हाण, प्रतिभा पवार, दीपक सोनवणे, दीपक जगताप, सुवर्णा गोसावी, आशा शिर्के, राजेंद्र दुसाने, लक्ष्मण पवार, सुमन पवार, वर्षा मुनोज, रेखा बोरसे, माधुरी दुसाने, अनिल सावंत, वसंत जगताप, शोभा पवार, समाधान गायकवाड, प्रशांत पवार, राकेश गुंजाळ, निलिमा गुंजाळ, रुपाली शिर्के, जाधव दीपाली, आशा कडू, अरुणा पवार, बाळू पवार, हेमंत बोरसे, समाधान मोरे, धनंजय पवार, अनिल ठोके सर्व मित्रपरिवार एकत्रित आले व सुखदुःखात सहभागी व्हावे असे व एकत्र यावे अशी संकल्पना करण्यात आली व सात मित्र आमच्यामधून निघून गेले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली व कार्यक्रम संपन्न झाला. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिलभाऊ सावंत, देवळा.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा.
जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की जय.
आपण आयोजित केला. या मेळाव्यासाठी आपण आम्हाला आमंत्रित केलं, सन्मानित केलं, तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. कारण जसं अण्णाने म्हटले की आम्ही भाग्यवान आहोत, खरंच भाग्यवान आहोत. लोकांकडे खूप पैसा असेल, खूप संपत्ती असेल, पण आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांकडनं जे भेटतंय ना, जे प्रेम भेटतंय, जो सन्मान भेटतोय, या जगाच्या पाठीवर कुणालाही भेटत नाही. अंबानी असेल ना अंबानी, त्यालाही एवढा सन्मान भेटणार नाही. अब्जाधीश असतील त्यांना एवढा सन्मान भेटणार नाही, एवढा सन्मान आम्हा गुरुजनांना भेटतो. आणि तोही का भेटतो की कदाचित आमचं कार्यकर्तृत्व किंवा आमचं योगदान काहीतरी चांगलं असेल. आम्ही पिढ्या घडवण्याचं काम केलेलं आहे आणि नुसत्या पिढ्याच घडवल्या नाहीत तर त्या सुसंस्कृत पिढ्या घडवल्या, म्हणून कदाचित हा आमचा सन्मान होतोय गुरुजनांचा. आधी अगदी परंपरेपासून गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अगदी प्राचीन काळापासून गुरुला महत्व आहे आणि आजही आहे आणि पुढेही राहणार आहे. म्हणजे जे जे शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत, जे ज्ञानदानाचं काम करतायत, ते खरंच भाग्यशाली समजतोय. भले कदाचित मोठमोठे उद्योग असतील, त्यातनं खूप पैसा भेटत असेल, व्यवसायांमधनं पैसा भेटत असेल, पण आम्हाला ज्ञानदानातून जे भेटतंय, जे प्रेम भेटतंय विद्यार्थ्यांकडनं, ते खरोखर अनमोल असतं. त्याची किंमत नाही करता येणार नाही. जे कोणाच्याही नशिबी नाही ते आमच्या नशिबी, म्हणून आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो, भाग्यवान मानतो. अण्णांनी माझं थोडंसं कौतुक केलं की कर्तबगार मुख्याध्यापक लाभले या शाळेला आता, असं तसं काही नाही, खरं कर्तबगार आपण आहात. यांनी पाया रचलेला आहे, ह्या शाळेचा पाया रचलेला आहे, असे हे कर्तबगार आहेत. आणि आता माझ्याकडे छोटंसं काम आलेलं कळसाचं, ते तर कोणी करेल, पाया रेडीमेड आहे, आता फक्त काय चढवायचं आहे, कळस चढवायचा आहे. ते कळसाचं काम माझ्याकडे आलेलं आहे आणि ते मी प्रामाणिकपणे सुशोभीकरण छानपैकी अगदी सुवर्ण कलश होईल अशा पद्धतीने सजवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. आणि तेही काही मी एकटा नाही करत, सगळ्यांच्या सहकार्याने करतोय, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे सगळं उभारतो आहे. आता इकडे धनंजय, इकडे सावलीत बसलो ना आपण, हे सगळी तुमची कृपा आहे. ज्या बॅचेस आता होऊन गेलेल्या आहेत त्यांनी स्नेह मेळावे घेतलेत. स्नेह मेळाव्यासाठी ते माझ्याकडे आलेत की माझी एक अट असते की तुम्ही मला काहीतरी देणार का, माझ्या शाळेला काहीतरी देणार का? म्हणजे मी असा हात पसरवतो, काहीतरी द्या तुम्ही, तुम्ही या शाळेतलं काहीतरी ज्ञान मिळवलंय ना, मग या ज्ञानातनं तुम्ही काहीतरी मिळवताय ना, त्यातनं मला काहीतरी द्या. आणि मुलंही अतिशय प्रामाणिकपणे आनंदाने खुशीने देतात. मला वाटतं 97-98ची जी बॅच आहे त्यांनी आम्हाला 21,000 रुपये दिलेत. आता एवढ्यात कुठली बॅच झाली आहे, मी 5-6ची बॅच झाली. आपले अनिल आणि ते अनिल अजून हां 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 गजेंद्र चव्हाण, त्यांच्या त्या बॅचने पण 21,000 रुपये ते देऊन गेलेत मला. आणि त्यात गजेंद्र चव्हाण म्हणून विद्यार्थी आहे की त्याला 51,000 रुपये द्यायचे, त्या दिवशी त्याने कबूल केले. 51,000 रुपये तो देतोय, पण आता आम्हाला सुचत नाही की काय घ्यायचे त्याच्याकडनं 51,000त, की काहीतरी वस्तू घ्यायची. तर आता आम्ही शोधतो आहोत की कुठली वस्तू 51,000मध्ये बसेल आणि आपल्या शाळेचं सुशोभीकरण होईल, आपली शाळा स्वच्छ सुंदर होईल, अतिशय निसर्गरम्य दिसेल. आणि हा जो स्टेज दिसतोय ना, या स्टेजला साधारण 70 ते 75 हजार रुपये खर्च आलेला आहे. अजून बाकी आहे काम माझं, त्याला 20-25 हजार रुपये अजून बाकी आहे यांना, त्याला डिझाईन वगैरे करायचे, नाव वगैरे टाकायचे. तर हे असं या तुमच्या दातृत्वामुळे हे मी करू शकतोय.
कैलासाचे आहे आजी माजी या विद्यालयाचे प्राचार्य पाटील सर, रौंदळ बापू कुठे गेला आहे का? आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, मी स्वतःला फार मोठं भाग्यवान समजतो. या ठिकाणी मला आवर्जून आपण बोलवतात. मी याच्यात एवढं मी धन्य समजतो की SR पाटलाविषयी जनता विद्यालयातल्या विद्यार्थ्यांमध्ये, या नांदगावच्या विद्यार्थ्यांमध्ये किती प्रेम आहे, किती आस्था आहे. ज्यावेळेस फोन येतात त्यावेळेस माझंही मन जरा भरून येतं की SR पाटलांनी या ठिकाणी काय केलेलं आहे त्याची ही पावती.
आज लग्न
तर मला काही नाही.
आज लग्न कॅन्सल करून आले सर.
आणि विद्यार्थी मला कुठेही भेटो, मला ज्या ज्या ठिकाणी लग्न कार्यात असो, किंवा कुठे देवस्थानाच्या ठिकाणी असो, आपल्याला हा आणि हात जोडतील, त्याच्यात मी फार मोठं धन्य समजतो. मी स्वतःला धन्यवाद म्हणतो. ही चांगली गोष्ट आहे. त्याच्यात मी पुन्हा आल्याबरोबर भाग्यवान आहात की या शाळेमध्ये आलात आणि असे हे गेट टुगेदरचे कार्यक्रम होऊन राहिले आणि विद्यार्थ्यांना बी समजायला लागलंय या गेट टुगेदरच्या कार्यक्रमामधून की ही शाळा पूर्वी कशी होती. थोडक्यात मी म्हणतो, धनंजयने आता तो साहेब झालेला आहे, पण मी धनंजयच म्हणेल, कारण आज आपण या व्यासपीठावर आहोत, तुम्ही विद्यार्थी आहे, मी शिक्षक, या नात्याने आपण बोलणार आहोत. म्हणून त्याने या ठिकाणी उल्लेख केलेला होता की तुमचं सहकार्य आहे, शिक्षकांचं सहकार्य आहे आणि ते करून घेणारे बी त्याला कसबदार माणसं लागतात. करून घेणारा जर नेतृत्व देणारा माणूस जर चांगला असेल तर ती शाळा चांगली असते. करून घेणारा माणूस चांगला जर नसेल तर ती शाळा चांगली होऊ शकत नाही. म्हणून एक कर्तबगार माणूस या ठिकाणी येऊन मिळालेला आहे. त्याच्यामुळे SR Patil असताना ती शाळा हळूहळू तिच्यात आपण काय केलेलं आहे आणि आज ही प्रगती, मला मोठा आनंद आहे. अशीच उत्तरोत्तर अशी प्रगती होत जावो हीच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी होतात अज्ञान होतात, काय तेव्हा तुम्हाला काही कळत नव्हतं. आज सज्ञान झालेला आहात. आपण प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कामाला आहात. कोणी शेतकरी आहे, कोणी शिक्षक आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी काय, सगळ्या क्षेत्रात. पण ज्याही क्षेत्रात आपण असो ते क्षेत्र आपण प्रामाणिकपणे काम करायचं, एवढंच मात्र ध्येय लक्षात ठेवायचं. हेच प्रिन्सिपल SR पाटलाचं आहे की आपण ज्याही ठिकाणी काम करत असाल ते नेकीने आणि प्रामाणिकपणे करा, त्याच्यात कसूर करू नका. आणि असाच एकमेकाशी आपण जर संबंधात असलो तर आपल्या एकमेकाच्या अडी अडचणी, मुली जरा लाजऱ्या बोजऱ्या आहेत अजून, असं मला वाटायला लागलं की मी पुन्हा आपल्या शाळेतच आहे शिक्षक आणि या पोरीच आहे शाळेमध्ये, या घाबरतात आहे अजून, कोणी पुढे येत नव्हतं. पण आपली पवार आली त्या ठिकाणी आणि तिने मात्र सगळ्यांना सावरून घेतलं आणि सुंदरपैकी ती बोलली. आणि ती सत्य कहाणी आहे, तिने जे बोललेलं आहे ते खरंच खरं आहे. कारण जो जे काय करतोय त्याने काय केलेलं आहे त्याचं गुणगौरव केलाच पाहिजे, मी या मताचा आहे. या ठिकाणी अनिल पाटील सर काय करतायत हे त्यांच्या जीवाला माहिती आहे, पण त्यांनी हे करून दाखवलेलं आहे. आपण त्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. बाकी काही नाही.
फक्त मी एवढंच सांगू इच्छितो आता की असंच प्रेम तुम्ही एकमेकाशी ठेवा, एकमेकाला सहकार्य करा. अडी अडचणी, दुःख सुख, कारण संसारात प्रत्येकाला सुख पण आहे, दुःख आहे. सुख थोडं आहे, दुःख फार मोठं आहे. पण ते पेलण्याची शक्ती आपल्यात तयार करा. संघर्ष आहे, संघर्षाला सामोरं जावं लागतं. या जगात सुखी कोणी नाहीये, प्रत्येकाला दुःख आहे. आणि आपण ज्या ज्या ठिकाणी आपण क्षेत्रामध्ये जातो त्या त्या ठिकाणी आपल्याला काही चांगले अनुभव येतात, काही वाईट.
आणि सगळ्यांना माझ्याकडून कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या सर्व ज्येष्ठ गुरुवर्यांनाही सादर माझा प्रणाम. या शाळेत आम्ही इयत्ता पाचवीला आलो. पाचवीला आल्यापासून आम्ही अ तुकडीत गेल्यानंतर आम्हाला माहीत नव्हतं की कोणत्या वर्गात बसायचं, कोणत्या वर्गात नाही. मला त्यावेळेस भामरे सर आले होते कॉलेजचे, तर त्यांनी विचारलं, इथे HR Pawar सरांची मुलगी कोणती असं. आता HR Pawar सरांचं इनिशियल नाव हे मला माहीत नव्हतं, फक्त हिलाल सिंग रघुनाथ पवार एवढं नाव माहीत होतं. मी सांगितलं माझं नाव प्रतिभा हिलाल सिंग पवार आहे असं. बरं ठीक आहे म्हणे, मग तूच HR Pawar सरांची कन्या आहे असं. मग त्यावेळेस धनंजय, निलिमा, सुवर्णा, आम्ही सर्व शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षकांचे विद्यार्थी बऱ्यापैकी होतो, म्हणून प्रत्येकाशी ओळख झाली वगैरे. त्यावेळेस आपल्याला फिजिकल फिटनेस म्हणून आपले SR Patil sir होते. माझे मिस्टर टांगसंघटनाला आहेत, तर ते सांगता कुठलाही फंक्शन असो त्यावेळेस ते सांगत असता की लेझिम हे पथक आमच्या शाळेत SR Patil सरांनीच ही देणगी दिलेली आहे. तिथे 26 जानेवारी असो, 15 ऑगस्ट असो किंवा कुठलाही फंक्शन असो, त्यांची ट्रिप गेली होती सर रायगडावर, तिथे त्यांनी लेझिम हे पथक सादर केलं होतं आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हे आमच्या SR Patil सरांची देणगी आहे असं त्यांच्या तोंडून सतत हे वाक्य निघत असतं. त्याच पद्धतीने आत्ताचे कार्यरत असलेले नांदगाव शाळेचे प्राचार्य Patil sir, L Patil sir, त्यांचंही कार्य त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने होतं. तर त्यांचंही ते बऱ्यापैकी नाही, 5 महिने का असेना सर, पण कार्य त्या ठिकाणी त्यांनी केलेले, त्यांच्या तोंडून मी ऐकलेले. आम्ही असताना तुम्ही म्हणजे आम्ही मोठे झालो होतो तेव्हा टीचिंगच्या वेळेस नव्हते. परत त्यातल्या त्यात आपले ज्येष्ठ गुरुवर्य दुसाने सर हेही आपल्याला सायन्स, मराठी, हिंदी हे चांगल्या पद्धतीने, उत्कृष्ट पद्धतीने टीचिंग करत होते. आणि त्यांच्या ह्या सर्व गुरुवर्यांच्या याच्याने परत त्यातल्या त्यात माझे काका आवडते कोणते, कैलास तात्या, हे नेहमी काय मायडे, काय चाललं, बरं झालं ना, बरं चालू आहे ना. आताही जर मध्ये आपली भेट झाली तर ते हातात हात घेता आणि म्हणता मायडे व्यवस्थित आहे ना, बरं शाबास बेटा, या व्यतिरिक्त ते बोलत असतात. आणि विशेष म्हणजे वटवृक्षाचं रोपण ज्यावेळेस केलं जातं, ह्या शाळेची ओपनिंग करत असताना Bhamre madam, SR Patil sir आणि पप्पा यांनी याचं रोपटं लावलं, पण ह्या रोपट्याचं वृक्षात रूपांतर करण्यासाठी खूप त्यांना मेहनत घ्यावी लागली. आता पगार खूप येते असं म्हटलं जातं, पण ह्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर करण्यासाठी त्यांना खूप मेहनत घ्यावी लागली. आणि आताचे जे शिक्षक आहे ते विसाव्याचे क्षण घेत आहे असं मला वाटतं, कारण की तेव्हा आपल्यालाही आठवत असेल, निलिमा त्यांच्या गल्लीमध्ये आपला वर्ग भरायचा, आठवतंय ना? त्यावेळेस इथून ते शिक्षक तिकडे तासिका घ्यायला जायचे. 30 मिनिटाची तासिका, त्या 30 मिनिटामध्ये 5 मिनिटासाठी त्यांना जाण्यासाठी वेळ लागत होता, पण तरीही त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने काय केलं होतं, आपल्याला टीचिंग केलं होतं, शिकवलं होतं. आणि मी तेच म्हणते सर, तुमच्या आशीर्वादाने त्याच्याने मीही त्या क्षेत्रात काम करते. पूर्वीचा काळ खरंच खूप चांगला होता. वाटलं पालक म्हणायचे, सर एक नाही 10 छड्या द्या, पण नीट व्यवस्थित मुलाला वळणीला लावा. आता तसं नाहीये, आता लगेच पालक येतात, माझ्या मुलाला का मारलं, कारण काय? म्हणून त्या विद्यार्थ्यांना शिस्तही लावली जात नाही. आजकालचे विद्यार्थी आपल्या समोरून जातील पण म्हणणार नाही की वय हे माझे गुरु आहेत, नाही असतील, आमचे इंग्लिशचे टीचर आहे, मराठी टीचर आहे, पण आताचे आपण जे आपल्या शिष्यांना, आपण शिष्य आहोत, आपण आपल्या गुरूंना आदरपूर्वक काय करत असतो, प्रणाम करत असतो. मी एकच सांगू इच्छिते, नांदगाव शाळेतील आमची 2004-5 ची बॅच आहे, त्याच्यातले प्रत्येक विद्यार्थी तुमचा कुठल्या ना कुठल्या तरी पारंगत आहे. तो चांगला शेतकरी असेल, चांगली गृहिणी असेल, कोणी शिक्षक असेल, आणि त्यातल्या त्यात म्हणजे माझे बंधू, माझा लहान बंधू तो ACF आहे. तर ही आपल्या नांदगाव शाळेची काय आहे, खूप मोठी शान आहे. त्यातल्या त्यात आपला दीपक दादा आहे. माझ्या शाळेत कार्यक्रम झाला होता, त्याने स्टेटस पाहिलं, त्याने विचारलं, प्रतिभा आपल्या शाळेत कधी करायचं? आणि सगळ्यात जास्त कार्य जे असेल हे स्नेह मिळवायचं, मी त्याला देऊ इच्छिते, कारण की त्याने मुलींचे नंबर जमा केले, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधला, ये ये मला आज पॉसिबल नव्हतं सर, पण त्यांनी बराच वेळेस फोर्स केला की थोडा वेळ का असेना, 5-10 मिनिटं का असेना ये असं. म्हणून मी थोडा वेळ वेळात वेळ काढून इथं आलेली आहे. आणि विशेष म्हणजे समाधान दादाने खूप चांगल्या पद्धतीने त्याने मॅनेजमेंट केलं की ह्या ह्या विद्यार्थ्याचे पैसे आले, जमा झाले वगैरे वगैरे. परत आपला नानू, आपल्याला सगळ्यांनी तो पण नाव होतं, त्याच नावाने आपण बोलायचो. आता आमच्या मुलींच्या ग्रुपवर चर्चा होते, मुन्नी, चिऊ, दीपाली, मधू, माधुरी, रुपाली असं चालतं. पण आता तसं नाही म्हणावं लागत. आता कसं म्हणावं लागतं, नाही राजेंद्र, दीपकला पप्पू म्हणायचे, पण आता काय म्हणता, दीपक.
हा, परत त्यातल्या त्यात धनंजयला आप्पा म्हणायचो, म्हणता का आता कोणी? नाही, मी साहेब म्हणते आता त्याला. काय म्हणते? साहेब म्हणते. बरं ठीक आहे सर, मी तुम्हाला माझी ओळख करून देते. मी प्रतिभा लालसिंग पवार. मी 10वी 12वीपर्यंत या शाळेत शिक्षण घेतलेले, तुमच्यामध्येच राहिलेली. माझ्या गुरुवर्यांच्या आशीर्वादाने, विशेष म्हणजे माझ्या पप्पांच्या मेहनतीने किंवा त्यांच्या चांगल्या कार्यामुळे मी आपल्या शेजारी गावात आघार या गावात जनता विद्यालय आघार खुर्द या गावामध्ये शिक्षिका म्हणून हे काम करते किंवा त्या पदावर आहे. तर मी सरांना एक विनंती करते की तुमचा असाच आशीर्वाद आमच्यावर असू द्या. धन्यवाद.
मला ते पेपर देताना आलेले आहेत. नंतर मी फॉरेस्ट्रीचा डिप्लोमा कोर्स पण झालेला आहे आमचा. आमच्या ट्रेनिंग, माझं 1.5 वर्षाचं ट्रेनिंग झालं तामिळनाडू कोइंबतूरमध्ये आणि 1.5 वर्षात आम्हाला सगळे फॉरेस्ट्री शिकवण्यात आलेलं आहे. आणि सध्या स्थितीत मी सब डिव्हिजनल फॉरेस्ट ऑफिसर म्हणून नंदुरबारला पोस्टिंग आहे. धन्यवाद.
पुढे 13वी 14वी केली, त्याच्यानंतर काही शिक्षण केलं नाही, परंतु व्यवसाय केले.
तुमले बोलायचे थांबा जरा. तुमने पाण्या पडी काय गुतला आहे तुम्ही गाव मग?
तर सदाचित agro OPC private limited agriculture सेक्टरमध्ये माझी स्वतःची कंपनी आहे. हेल्थवरती आपले 2 प्रोडक्ट आहेत. त्याच्यानंतर रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी हा पण माझा स्वतःचा चॅनल आहे आणि डोंगरगावामध्ये निवडून पण आलेलो आहे, मॅडम निवडून आलेले आहेत आमचे. तर गावगाडा विथ शेती आणि विथ माझा स्वतःचा व्यवसाय याच्यामधून व्यवस्थित माझं सेटल चालू आहे. आणि मला एकच मुलगा आहे, त्याने आत्ता 10वीचे पेपर दिलेले आहेत.
ओके.
सरांनी एक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून कल्पना राबवली. जसे आधीचे सिनियर बॅच काहीतरी बरेच जणांचं स्नेह मेळावा वगैरे होत होता, तरी आम्ही आपण पण करू असं 2-4 वर्षापासून चाललेलं होतं. पण ह्यावेळेस सगळ्यांनी मनावर घेतलं आणि विशेषतः आम्हाला ज्यांची गॅरंटी नव्हती महिला वर्गांची, त्यांची उपस्थिती सगळ्यात नक्की वाखाणण्याजोगी आहे आणि कार्यक्रमाची शोभा त्यांनी वाढवलेली आहे. तर मी आजच्या कार्यक्रमात जमलेले आपले प्रमुख पाहुणे, अध्यक्ष व मान्यवर यांचं आमच्या बॅचतर्फे स्वागत करतो. सर्वप्रथम मी दीपक शिरसाट यांना बोलवतो की त्यांनी एस.आर. पाटील सरांचं.
सगळ्यांनी पुढच्या वर्षी गेट-टुगेदर जे करणार ते माझ्या जंगलात करणार मी.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.